नमस्कार मंडळी, तर हे आहे ठाणे स्टेशन आणि इथे मी आली आहे मसाला बनवायला. तुम्ही पाहू शकता इथे स्टेशनपासून अगदी जवळ असलेलं हे masala market आहे. मी आता दोन वर्ष इथेच मसाला बनवला आहे आणि या मसाल्याचा रंग आणि चव अजिबात कमी झालेली नाही. वर्षभरामध्ये बऱ्याच ठिकाणी मी मसाले बनवले, पण तेव्हा वर्ष संपत आल्यावर मसाल्याचा रंग कमी होत जातो. पण मी इथे मसाले जे बनवलेत ते रंग आणि चव अजिबात कमी होत नाही. जाताना जर तुम्ही चालत गेलात तर तुम्हाला आणखीन बऱ्याच वस्तू इथे पाहायला मिळतील. आता इथून आपण आतमध्ये जाऊयात. इथे तुम्हाला भांड्यांची दुकानं आणि पूजेच्या सामानाची किंवा ड्रायफ्रूटची दुकानंसुद्धा दिसतील. सर्वच वस्तू खूप सुंदर असतात इथे. तर आता आपण या मार्केटमधून इथून वळून असं जाणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता आता आपण आलेलो आहोत मसाला मार्केटमध्ये. चला तर मग आता आपल्याला इथून जय मल्हार मसाला मार्ट या दुकानात जायचं आहे. इथे बरेच मसाल्याचे दुकानं दिसतील, पण मी हा जो मसाला बनवलेला आहे ना, तिथे तुम्हाला मसाला भाजून आणि दळूनसुद्धा मिळेल. यांच्याकडून मी मसाला घेते, तर ते तुम्हाला आपलं दुकान दाखवतील. तुम्हाला इथे अगदी फ्रेश मिरच्या पाहायला मिळतील. हळदही खूप छान आहे. दोन प्रकारची हळद इथे आहे.
आम्हाला मसाला तर कसा मसाला आहे?
आगरी मसाला घेणार तुम्ही हजारचा साडेतीन किलो चांगलावाला, साडेचार आहे, साडेतीन किलो घेणार त्या गरम मसाला चांगला असतो. बेडकी काश्मीर ते जास्त येणार तसं.
आणि मिरचीचे भाव वगैरे कसे आहेत?
मिरचीचा भाव काश्मीर तीनशे, बेडकी दोनशे तसं आहे. आता हे भाव आहे, अजून भाव वाढेल पुढे.
आपल्या आपल्याला जशी क्वांटिटी मिरचीची पाहिजे तशी टाकून मिळेल का?
भेटेल ना, तुम्ही म्हणा तसे भेटेल. चार प्रकारची मिरची येतात आगरी मसाल्यामध्ये, तुम्हाला दोन प्रकारची पाहिजे दोन प्रकारची भेटेल.
आणि कोणकोणत्या प्रकारचे मसाले बनतात?
बेडकी, काश्मीरी, शंकेश्वरी, तिखट मसाला सर्व भेटेल. आगरी, मालवणी, घाटी, कोल्हापुरी, खानदेशी, तसा तुम्हाला तसा पाहिजे तसा मसाला भेटेल.
करायचं आहे.
कुठला तो हजारचा साडेतीन किलो चांगला वाला.
हां, हजारचा साडेतीन किलो.
अजून हळद पाहिजे हजारचा दोन पाहिजे, चांगली चांगली सेले मिळणार. राजापूर पाहिजे दोनशे रुपये.
यांचं घे शूट.
सेल्या हळद घेणार चांगली दोनशे वीस आहे प्युअर, दोन वर्षावर ठेवा, काय नाही होणार. हे ला-
दोन किलो.
अजून काय मसाला दलाच्या भाज्याच्या तुम्हाला
हां, दळून आणि भाजून इथेच मिळेल का?
त्याचे पैसे वेगळे लागेल. हां, सर्व इथेच भेटेल.
दळायचे भाजायचे किती रुपये?
तीस रुपये किलो दलाचे आणि भाज्याचे तीस, एक किलो साठ रुपये खर्च आला दळून भाजून, आणि साठ साठ ग्राम कमी येणार एक किलो मसाला तुम्हाला दळल्यावर. दोन हजार मसाला, दोन किलो हळद, दलाच्या भाज्याचे पैसे दोन हजार नऊशे वीस रुपये. हां.
ही आपली चिठ्ठी तयार झालेली आहे. आता आपण यांच्याकडून त्याचं बिल तयार करून घ्यायचं, म्हणजे ते आपल्याला पक्कं बिल देतील. मग ते मिळालं की आपण मसाला आणि मिरची घ्यायला जाऊया. इथे तुम्हाला तयार मसालेसुद्धा मिळतील. खूप वेगवेगळ्या प्रकारचे मसाले इथे तयार झालेले असतात, हे पाहू शकता तुम्ही, आणि होलसेल भावामध्ये ते तुम्हाला मिळतील. पैसे दिल्यानंतर आपल्याला आपल्या चिठ्ठीवर स्टॅम्प मारून मिळतो आणि मग ती चिठ्ठी घेऊन आपल्याला पुढचे मसाले आणि मिरच्या घ्यायला जायचं आहे. फक्त मसालेच नाही तर चिंच किंवा खोबरं हेही तुम्हाला होलसेल भावामध्ये इथे मिळून जाईल. अख्खे गरम मसाले दोन ठिकाणी मिळतात. त्यातल्या या दुकानात, दुकानं दोन्हीही त्यांचीच आहेत. तर या दुकानात मी अख्खा गरम मसाला घेत आहे. ते स्वतःच आपल्याला सजेस्ट करतात, कारण की दोन्ही दुकानं त्यांची आहेत. तर इथे मी आता अख्खे गरम मसाले घेत आहे आणि ते घेऊन झाल्यावर आपण मिरची मिरची घ्यायला जाणार आहोत. तर ही सेलमची हळद आहे, दोनशे वीस रुपये किलो, ती मी इथे घेतली आहे, दोन किलो. बरं. सर्व मसाल्यांचं आपल्यासमोर वजन करून देतात. मग तुम्ही कोणता मसाला सांगितला आहे त्यावर ते आपल्याला मसाले भरून देतात. मी आता इथे आगरी मसाला सांगितला आहे. बाकी हे जे सर्व मसाले आहेत ते अंदाजाने व्यवस्थित भरतात. त्यांना रोजची सवय असल्यामुळे त्याच्यात कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. आता इथे मी मिरची घ्यायला आली आहे.
छोटा रुमाल. हा, असा हे बघा बेडकी. हा.
किती किती
काय किती बेडकी हिसाब से येणार, काश्मीरी हिसाब से येणार.
बेडकी किती?
तिखट कसा पाहिजे तो सांगा मला.
तिखट कमी पाहिजे.
तिखट कमी पाहिजे तर कमी घ्या. हे हे काश्मीरी, हे संकेश्वरी.
हं, दाखवा. मला पण टाकलं ना ते?
हो, सगळे टाकले. ये लो, ये लवंगी तिखटसाठी मीडियम आहे ना, एकदम कम आहे या.
हा, एकदम कमी.
बस, चल भाई, साडेचार कर. हा.
माझे.
काय मला तुम्ही तुम्ही काय करता?
अरे मोठा ही हो, लाइट नहीं नहीं तो मोटा रखा है नीचे.
थोडा डाल.
अशी पण राहील.
काश्मीरी काश्मीरी तडीसाठी आहे.
या तुम्ही त्या साईडला असं वजन.
ही काश्मीरी आली आता.
हं.
नाही, याचा तो वजन काटा छोटा आहे ना, मी पिशवी मोठी आहे.
चलो ये बघ,
मग अर्धी मिरची या साईडला, अर्धी मिरची त्या साईडला, मग वजन ना समजणार
हं, हं.
सामान कुठे?
कसं आहे. त्याची मिरची जास्त जाईल. हा, म्हणून त्यांनी या टप्पा.
हां.
वो लाइट की वजह से नहीं तुमको कुछ नहीं दूंगा. सात किलो है भाई, सात.
हं? हां, हां. आपल्या समोर सर्व मिरच्यांचं वजन करून झालेलं आहे. तुम्हाला रंग कसा हवा आहे त्यानुसार त्या मिरच्या त्यांना सांगायच्या आणि कसं तिखट हवं आहे त्यानुसार मिरची आपण तिखट मिरची घालायला सांगायची. आता आपण चाललो आहोत मसाला दळायला. हा मसाला आता आपण भाजून आणि दळून घेणार आहोत. एकाच ठिकाणी मसाला मिळतो आणि तो भाजून दळूनसुद्धा मिळतो, त्यामुळे कोणतंही टेन्शन घेण्याची गरज नाही. हे पहा, त्यांनी इथे लिहिलंसुद्धा आहे पन्नास ते साठ ग्रॅम एक किलो मागे घट होते, म्हणजे ती कोणत्याही प्रकारची फसवणूक केली जात नाही. अगदी आपल्या डोळ्यासमोर ताजे ताजे मसाले दळून मिळतात. तुम्हाला जे हे भांडं दिसतंय ते आहे मसाला भाजणी यंत्र. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, हे आपल्याला लाईटवर भाजून मिळत नाही, तर इथे जशी आपली गॅस पेटते त्याच प्रकारे इथे गॅस पेटवली जाते आणि त्याच्यामध्ये आग असते आणि म्हणजे आगीवरच आपल्याला मसाले भाजून मिळतात. मसाले घरी आणून वाळवा, भाजा एवढी झंझट करण्यापेक्षा इथे अगदी पाच ते दहा मिनिटात आपल्याला मसाला भाजून आणि दळूनसुद्धा मिळतो. मिरची भाजून झाल्यावर लगेचच त्यामध्ये अख्खे गरम मसाले घालून ते सुद्धा भाजले जातात, कारण आपण अख्खे गरम मसाले एक ते दोन मिनिटे तव्यावर परतवतो. हे पूर्ण रोटेशन होऊन छान भाजले जातात. तुम्ही पाहू शकता, समोर आहे तुमच्या सर्व. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुमच्यासाठी खरंच महत्त्वपूर्ण आहे का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि खरोखर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
मसाला व्यवस्थित भाजलाय की नाही हे हाताने चेकसुद्धा करून बघतात. व्यवस्थित भाजून झाला की मग बाजूला काढून आपल्या पिशवीत भरून देतात. दळण्याची चक्कीसुद्धा अगदी समोरच आहे. ते सुद्धा ते स्वतः पिशवी तिथे लाईनमध्ये ठेवून देतात. आपल्याला तेही करायची काही गरज नाही. मसाला दळण्यापूर्वी आपल्याला एक पावती देतात. त्या पावतीचा नंबर आपल्या पिशवीवर टाकला जातो. मसाला दळून झाल्यावर आपल्याला दिलेली पावती त्यांना दाखवायची आणि त्याच नंबरची पिशवी ते काढून आपल्याला देतात. अशा प्रकारे आपला मसाला इथे तयार होतो आपल्या डोळ्यासमोर. तर इथे तुम्ही पाहू शकता माझा मसाला इथे दळण्यासाठी गेलेला आहे. जर मसाला बारीक झाला नसेल तर तो पुन्हा त्या चक्कीत टाकला जातो. पूर्ण बारीक पावडर झाली असेल तरच तो आपल्याला दिला जातो. पाहू शकता अशा प्रकारे ते मसाला सर्व पॅकिंग करतात. प्रत्येक पिशवी भरताना व्यवस्थित वजन करून मसाला दिला जातो. हा आहे त्यांचा वजन काटा. त्यावर मसाला ठेवून प्रत्येकाचं वजन केलं जातं. म्हणजे कुठेही मसाला कमी जास्त होण्याची सुद्धा शक्यता नाही. इथे गर्दीचा अंदाज घेतल्यावरच तुम्हाला कळलं असेल की मसाल्याची चव कशी असेल ते. हा माझा मसाला तयार झालेला आहे. मी दोन हजारचा सात किलो मसाला आणि दोन किलो हळद घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा मसाला बनवण्याचा विचार करत असाल तर ठाण्याला नक्की या. आजची आपली व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.